नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. नमो ओम नमो जी आद्या वेदप्रतिपाद्या बुद्धीच्या नायका सकळ विद्यांच्या कारका नमस्कार तुझ एका करी कार्यारंभी. नमो शारदे ब्रह्मानंदिनी सर्व विद्यांची तू स्वामिनी सर्व ब्रह्मादिकांची जननी प्रणवरूपिणी तुझ नमन. तू मुखासी करिसी वाचाळ पंगुसी लंघविसी अचळ ऐसी कृपा तुझी सकळ महालक्ष्मी तुझ नमन. ब्रह्ममुखी सरस्वती ब्रह्ममुखी सरस्वती स्थापिली तुवा निश्चिती ब्रह्मा तेव्हा वेदाप्रती उच्चारिता जाहला. शिवसूर्य शक्ती गणपती विष्णू तुची जाहलासी निश्चिती तुझी पंचायतनाकृती तुझ लागी नमन करी. श्री दत्त वशिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक यांनी नमिले सर्वदा. असो जिची ही स्तुती जाण त्या लक्ष्मीसी करुण नमन करीतसे स्तुती आरंभुने भक्तिभावे करुणया. जय भव दुःख विनाशिके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संहारके जय लक्ष्मी तुझ नमन. तू अनंत अवतार धरून दुष्टजना करशी शासन आणि भक्तांचे करी रक्षण आनंदे करिसी लक्ष्मी तू. नमन असो गुरुवरा सुखनिधान तो गुरुराया स्मरू त्या पवित्र चरणा चित्तशुद्धी होईल. लक्ष्मी जे शरण येती तू ते त्यासी नाशिसी तू दुःखाते आता प्रसन्न हो आम्हात शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता चराचरी असे तुझी सत्ता विश्वाची विश्वरी सर्वथा आम्हा लागी प्रसन्न हो. लागी लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी द्रवे शुद्धे महारात्री महाविद्ये महादेवी नमोस्तुते. तुझे जे आश्रित भक्तजन त्यासी नाही विपत्ती जाण ते तत्व आश्रया ते पावन धन्य होती त्रैलोक्यी. तू विश्वाची स्वामिनी जाण यासाठी जगासे करिसी पालन विश्वात्मिका अससी म्हणून धारण करिसी जगत्त्रया. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमचे वैरी हेची कार्य करावे. तुझसी मागतो हाची वर जेव्हा आम्हासी संकट तोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊन विघ्न निवारावे. तो मालती दत्तात्रेय शिष्यासी सांगे मार्कंडेय सूत सांगे शौनकाय श्रवण तुम्ही ऐकावे श्रवण तुम्ही करावे. ऐसा तुम्ही भक्तजन लक्ष्मीव्रत करीत जे कथन जे आचरिता होई प्रसन्न महालक्ष्मी ते तुम्हावरे. पुरा श्रेष्ठ युगी द्वापरी पवित्र सौराष्ट्र भुवरी जी कथा घडली साकारी तीच आजी कथिन. त्या सौराष्ट्र भूभागी भद्रश्रवा राजा राज्य करी. ज्ञाता असे तो वेदामाजी भूलोकी तो पराक्रमी. शूरचंद्रिका नामे राणी पतिव्रता असे दानी. भूमीवरी ती देखणी राजा राणी राज्य करी. तयाती असे संतती आठ सात सुत पाठोपाठ. श्यामबाला नामे धीट सुता होती तयांची. नगर प्रांगणी उद्यानी खेळे ती राजनंदिनी. तैवेळी राजगृही आश्चर्य वर्तले अपार. महालक्ष्मी चिंती मनी राही जरी राजगृही तरी राजहस्ते जरी नांदेन सुख समृद्धी. जरी जाईन गरिबाघरी तो स्वार्थी खर्चिल संपदा सारी. इतर आर्तजन सारी दारिद्र्य राही बिचारी. विचार ऐसा करुनी वृद्ध नारी रूप घेऊनी हाती काठी ती धरुनी राजद्वारी प्रकटिली. होती तेथे एक दासी धावे दासी दारापासी. पुसे कोण हवे तुजसी जाणे तुझ कोण कोणापाशी. तू अससी कोणाशी कोण कोण्या जागी राहसी जाण. राजगृहा येण्या कारण सांगजे मजसे माऊली. बोले वृद्धारूपी लक्ष्मी जगदीश द्विज स्वामी द्वारके राहतो आम्ही. कमला नामे ओळखी. पूर्वजन्मी तुझी राणी वैश्यभार्या होती जाणी. संघर्ष करी रात्रंदिनी ऐसे जीवन तयांचे. वैश्य होता महाक्रोधी रोज रोज पत्नीसी मारी. नाना परी छळ करी अन्नपाणी ते मिळेना. तेने नारी संतापली गृहा टाकून निघाली. राणी वनी भेटकिली दया येई मज तिची. मी जाऊन तिजपाशी पुसले तिच्या दुःखाशी. उपदेश केला तिजसी तिचे समाधान करी. व्रत देई सुखशांती महालक्ष्मी व्रताची महती सांगितली तिजसाठी पूजाविधी कथिले. वरते सांगितल्या रीती करी श्रद्धेने भक्ती लक्ष्मीव्रत ती आचारी. झाली ती लक्ष्मी प्रसन्न. दारिद्र्य ते फिटले कलह तेही संपले. धनधान्य गृही वसे आनंद झाला श्रीकृपे. लक्ष्मीव्रता आचरती ती भाग्यान होती क्षिती. दोघे लक्ष्मी लोका जाती श्रीकृपे करुनिया. जेवढी वर्षे केले लक्ष्मीव्रत तेवढे सहस्र वर्ष वैभवात राहोनी जन्मली राजकुळात पूर्वपुण्ये लक्ष्मीव्रताचिया. नाना सुखे नाना ऐश्वर्ये भोगाया मिळे त्या राणीस. भुलोनी ऐश्वर्य सुखास विसर पडे त्या व्रताचा. लक्ष्मीव्रताचे स्मरण कराया आले मी जाण. सांग माझे आगमन विस्मृती तुझ्या राज्ञीला. ऐकोन तिचे वच सुखास विसर तियेचे वच कौतुक झाले दासीस. श्रद्धेने विचारी वृद्धेस लक्ष्मीव्रताची महती. जोडूनिया दोन्ही कर दासी विनवी वृद्धेस. सांगे मज लक्ष्मीव्रत कैसे केव्हा आचरावे. लक्ष्मी वृद्धारूपी प्रसन्नी न होई दासीवरी व्रताची माहिती सारी कथन करे संक्षेपे. मासा माझी मार्गशीर्ष त्यात असे ईश्वरी अंश तोची योग्य लक्ष्मीव्रतास श्रेष्ठ व्रत मानिला. गुरुवारी मासा माझी वसा घेई राही वसस. मन मन राखी शांत स्वस्थ शुद्धाचरणी अर्तावे. जलपूर्ण कलश वा घागर घेई तयामाजी पैसा सुपारी दुर्वा घाली. हळद कुंकवाची बोटे लावावी कलशाशी अष्टदिशांनी. पाच वृक्षांच्या फांद्या आणि त्या कलशमाजी नीट ठेवी. स्वच्छ अशा पाटावरी तांदूळ थोडे पसरवी. जमीन सळा मार्जन करी बैठक त्यावरी पाटाची करी. सभोवार रांगोळी रेखावी कलश ठेवी पाटावरी. महालक्ष्मीची आराधना प्रेमभावे करावे पूजन. महालक्ष्मी तिची महाकाली जाण तिची महासरस्वती. तो महालक्ष्मीची पूजा करी त्यावरी कृपा करी निर्धारी. त्या कारणास्तव तरी सत्वरी जगन्माता सर्वथा. ती भक्त वत्सला जगन्माता तियेचे पूजा करी तत्वता. अर्घ्यादी भूषणे गंधाक्षता पत्रपुष्पधूप धूपदीप नैवेद्ये. राजोपचारे यथाशक्ती भावे पूजावी महाशक्ती. सकर्पूर तांबूल अर्पण भक्तिभावे करावे अजान. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. करावे महालक्ष्मी मातेचे पूजन. दूध फल मिष्टान्न ठेवावे नैवेद्य अर्पावा महालक्ष्मी माये. मग देवीची आरती करी मनोभावे ती प्रार्थना करी. श्रीलक्ष्मी माते इच्छा सांगावी जेणे होईल कृपा तुझवरी. भगवती लक्ष्मी माते सेवा करी यथामते यथाशक्ती तव भक्ती मान्य करी तू माऊली. मी बालक अज्ञ म्हणून सेवेत तुझ चूक क्षमा करुनी. भक्तांसाठी येई गे धावोनी प्रसन्न होई आम्हावरी. कृपा करी आम्हावरी तू राहावे घरीदारी. दारिद्र्य दुःख निवारी सुखी ठेवी सकळिका. विपुल होवो धनसंपत्ती कधी न येई आपत्ती. दीर्घायु असो संतती भाग्य तेजस्वी करी. कमळासने सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महामाये जगन्माते लक्ष्मीदेवी नमोस्तुते. ऐशी करावी प्रार्थना घाली साष्टांग नमना. पूर्ण होती मनोकामना व्रत ऐसे आचरिता. उपास करी दिवसासी दूधफळ आहार करी. मनी घेई श्रीरामपरी जेणे लक्ष्मी कृपा करी. सायंकाळ करी गोपूजन करी महानैवेद्य अर्पण. मग जेवी तू आपण सहकुटुंबे आनंदे. दुसऱ्या दिनी कलशा जल ओती विहिरी वा नदी जली. पाच फांद्या त्या पाच ठिकाणी एक एक ठेवी तू. तू घरी परत येशी पूजा केली त्या ठिकाणी हळद कुंकू वाहून नमस्कार भावे करी. एक एक पाच फांद्या त्या पाच ठिकाणी.
ऐकोनी झाली दासी संतुष्ट. बोले तुज दिले बहु कष्ट. परी न होता तू रुष्ट. क्षमा करी वृद्ध माये. आता जाई राणीपाशी. निरोप देई तिजसी. तेथे थांब तू जराशी. राणी येई झडकरी. परी त्या शूद्र राणीला वैभवाचा गर्व झाला. वृद्धेचा निरोप गेला. येई सर्व गर्व करुनी. येई ती गर्व करुनी. राणी म्हणे का गे खेरडे. कशास येई माझ्याकडे. कोण ऐकी तुझे पोवाडे. निघुनी जाई येथोनी. लक्ष्मी बोले त्या राणीस. राजवैभवे माजसी. उद्दाम उन्मत्त होशी. विसरले पूर्वस्थिती. आज अतिशुभ दिन. लक्ष्मीचा करी हा जाण. केलास तू अपमान. फळ भोगे तयाचे तू. ऐकोनी ती शापवाणी. रागे लाल झाली राणी. वृद्धे करी मारहाणी. अद्वा तद्वा बोलली ती. वृद्धा नारी लक्ष्मीमाता. मनी म्हणे इथे आता. क्षणभरी न थांबता. जाई सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी निघाली तेथोनी. श्यामबाला ती समोरी. दोघा दृष्टिक्षेप झाली. सुदैव होते कन्येचे. वृद्धेकडून तिजला. राजगृही त्या वृत्ताला. कळला श्यामबालेला. क्षमा याचिती श्याम क्षमा याचिती बाला. देखोनी सालस बाला. वृद्धेत येई कळवळा. लक्ष्मीव्रताचा तो वसा. सांगितला तिजलागी. दिन असे मार्गशीर्षातला. गुरुवारच असे पहिला. तो लक्ष्मीनारायण पूजिला. राजकन्येने भक्तिभावे. अखेरच्या मग गुरुवारी. लक्ष्मी कृपा करी तिजवरी. मनातली तिची इच्छा सारी. परिपूर्ण करीती जाहिरी. सिद्धेश्वर नामे नृप. मालाधर त्याचा पुत्र. राजकन्ये मिये वर. विवाह होई तयांचा. नृपकन्या सुखी झाली. आनंदे नांदू लागली. कृपा ती लक्ष्मी माऊली. तया सतत लाभली. भद्रश्रवा नृपा आणि चंद्रिका राणी. लक्ष्मीच्या शापे करुनी. दारिद्र्य आले दोघांसी. हा म्हणता राज्य जाई. वैभव असे ते नष्ट होई. 18 विश्वे दारिद्र्य येई. अन्नान्न दशा पातली. लक्ष्मी करी अवकृपा. न चाले ती कोणाची मात्रा. फळे येती ती स्वकर्मा. भोगावी लागती जगी. राजा राणी ती म्हणोनी. दुःख भोगी क्षणोक्षणी. हालहाल रात्रंदिनी. भोगी काय ते सुचेना. राणी ती विचार करी. ती बोलती नरपती. जमाता आपला भला. साह्य मागावे तयाचे. जाई तया राजगृहा. सांगा ही दुर्दशा सारी. दया उपजे अंतरी. साह्य करी आजी करी. तैसा तो राजा गेला. जामाता नगरी आला. विश्रांती घ्यावया बैसला. नदीकाठी तो एकला. राजगृहातील दासी. आल्या होत्या त्या पाण्यासी. पाहती भद्रश्रव्यासी. करित्या त्या वसुशी. कोठोनी झाले आगमन. आहात कोणाचे कोण. आपुले सांगी नाम संपूर्ण. ऐकोनी करू मार्गदर्शन. वदनी शोभे राजलक्षण. परी दशा असे हीनदीन. सत्य असेल ते सांगे जाण. करा मन मोकळे सत्वरी. नृपा पाही त्या दासी ते. सांगे सर्व नाते गोते. नवल होई ऐकोनी. धावते जासी तऱ्हेने. राजगृही श्यामबाला. नृपवृत्तांत ऐकला. सर्व ऐकोनी ऐकुनीच तिला आश्चर्य होई बहुत. श्यामबाला काय केले मेनका दासीस बोले. वस्त्राभूषणे घेऊनी पित्यास माझिया आणी. भद्रश्रवा आणि राजद्वारी सत्कार तयाचा करी भारी. सर्व दासदासी सेवेकरी होते तत्पर नृपाच्या सेवेला. पंचपक्वान्नाचे ते भोजन तैसे कराया मनोरंजन. मधुरगीत वाद्य नर्तन सर्व सिद्धे होते नृपसेवे. काही दिवस राहुनी पाहुणचार घेऊनी राजा चाले परतुनी आपुल्या त्या नगरासी. जाताना त्यासी कन्येने हंडा भरुनी द्रव्याने पित्या देई प्रेमाने वंदन करी पित्यासी. राजा मनी संतोषुनी स्वधामा पोहोचे येऊनी बोले आपुल्या पत्नीस द्रव्य देखे जे आणिले. हंडा पाहे उघडूनी आश्चर्य आले घडूनी द्रव्य ते नष्ट होऊनी त्यासी कोळसे होती. सुरतचंद्रिका अहंकारी अपमानही ती लक्ष्मीचा करी म्हणून अकल्याण होई झाले होते सर्व महालक्ष्मी सत्य. कन्या श्यामबाला लक्ष्मीभक्त आर्या झाली नाही ती उन्मत्त. राजगृही त्या वैभव वित्त विपुल असे भरभरुनी. सुरतचंद्रिका होई भिकारी जाई एकदा कन्येच्या घरी तेव्हा माते कुशल विचारी कन्या प्रेमे करुनी ती बाला. मातेस करी नमन करी आदर सत्कार दिन असे गुरुवार मार्गशीर्ष मासातला. लक्ष्मी व्रत श्यामबाला करी भक्ती भार्या राजभार्या मातेसी करवी व्रता. भावभक्ती करुनिया माता राही काही दिवस निघाला सुरतचंद्रिका लक्ष्मी व्रत केले म्हणून. श्रीमंती लाभली तिजसी. पुढे काही काळ वर्तता माहेरी श्यामबाला परी तिथे विचित्र आला अनुभव मातृकृतीचा. न देता द्रव्य पित्यासी कोळसे देसी तयासी रिक्त हस्ते धाडिलेसी म्हणून माता कोपली. त्या श्यामबालेला काही माहेरी न कोणी पुसी स्वपुत्रीच्या भेटीसही आली नाही माता राणी. तरी त्या श्यामबालेला मातेचा राग न आला सत्वरी ती पतिगृहाला आली गेल्या पाऊली. निघताना करी गोष्ट घेई थोडे तेथे मीठ मग ते धरुनी नीट निघाली आपुल्या नगरी. येऊनी पोहोचे राजमंदिरी राजा मग बोलसे विचारी. गेली होतीस तुझ्या माहेरी काय आणिले राणी तेथुनी. ती त्यावरी सत्वरी त्यावरी उत्तर देई राजाचे मी सार आणि नवल होई ते ऐकुनी श्यामबालेच्या पतीप्रती. तो बोलला पत्नीला पाहू ते दाखवी मला. ते ऐकुनी श्यामबाला म्हणे धीर थोडा धरा. मग सांगुनी आचार्यासी भोजन अळणी करवी पती ते भोजना बैसवी. चकित झाला तेव्हा तो हे श्यामबाला काय करी ताटी थोडी मीठ वाळी. तेव्हा वस्तू ताटातली रुचकरशी लागली. बाला तरी खरी चतुर म्हणे हेच राज्यी सार. मनी करिता विचार नृपासही पटले ते. मग त्या उभयतांनी लक्ष्मी स्मरण करुनी भोजन केले आनंदुनी सुखी ती नांदू लागली. असे लक्ष्मीव्रत फलदायी सदोदित करी श्रद्धे जीवनात सुख लाभले जगात.
प्राप्त होई सुख समृद्धी धनधान्य होई वृद्धी ऐसी व्रताची ह्या प्रसिद्धी असे सर्वत्र भुवरी. स्त्री पुरुष भाविकजन लक्ष्मीव्रता जे आचरण त्या ठेवी वैभवात जाण सत्यासत्य वच हेही. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने जे सांगितले स्वमुखे पद्मपुराणी विस्तारिते असे वर्णिले सर्वही. धनधान्य लाभावयासी सौख्य ती मिळावयासी इच्छा पूर्ण व्हावयासी लक्ष्मीव्रत करावे. करुनी भावे लक्ष्मीपूजन हा महिमा करावा पठन किंवा करावे ह्यांचे श्रवण म्हणजे फळ लाभेल हाती. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी यापुढे प्रत्येक गुरुवारी दिवसा माझी एकदा तरी महिमा हा पठन करी. महालक्ष्मी ती होता प्रसन्न देईल समृद्धी धनधान्य भूमी गृह ऐश्वर्य वाहन लाभेल लक्ष्मी कृपे करून. ऐश्वर्य प्राप्त झाल्यावरी करू नये ती शिरजोरी नम्रतेने गुरुवारी लक्ष्मीव्रता आचरी. करावे स्वतः हे व्रत सांगावे आप्तस्वकीया तयांकडून करवावे धनलाभ सर्वा होई. असा असे लक्ष्मीव्रताचा महिमा. मालती दत्तात्रय करी वर्णना म्हणून करी. ओम श्रीं ह्रीं नमः. ओम श्रीं नमः. असे सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीव्रताचा करी जो मंत्र सुख समृद्धी सिद्धी लाभत महालक्ष्मी कृपा तयावरी. ओम श्रीं नमः लक्ष्मी मंत्र सकल संकल्प सिद्धी साक्षात सहस्र जप रोज करी नित्यनेमी करुनी. या श्री भक्त मालती दत्तात्रेय ग्रंथ लिहवी लक्ष्मी स्वस्फूर्ती वाचिती ऐकती जो जे भक्ती कृपा करी लक्ष्मी माता.